नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Active Shetkari YouTube चॅनलवरती. जसं की मित्रांनो, आपण आता गावरान कांद्याचं रोपाचं नियोजन पाहत आहोत. तर साधारणतः आपलं गावरान कांदाचं रोप हे आता 55 दिवसात झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण या 55 दिवसाच्या कालावधीत त्याला फक्त एक तणनाशक आणि एक जी पहिली एक फवारणी केली होती कीटकनाशकची आणि बुरशीनाशकची, ती आपण पहिला एक व्हिडिओ त्यामध्ये तयार केलेला आहे, म्हणजे ती. आणि त्यानंतर आपण आता त्यानंतर एकही फवारणी केलेली नाही आहे, तरी पण तुम्ही रोपाची क्वालिटी पाहू शकता. आणि जे आपण याला जो बेसलला जे आपण बुरशीनाशक जे ह्युमिकला बुरशीनाशक चोळून जे टाकलं होतं, हे त्याचा रिझल्ट आहे. आणि म्हणजे आपलं रोप पिवळं पण पडलं नाही आणि कुठं म्हणजे आणि मर पण थांबलेली. हे पहा मित्रांनो, या पद्धतीचं आपलं रोप आहे. म्हणजे एवढं वातावरण खराब होऊनसुद्धा आपल्याला रोप हे पिवळं पडलेलं नाही. आता साधारणतः 55 दिवसात रोप झालेलं आहे आपल्याला. हे आता 2 ते 3 दिवसात लावून घ्यायचं आहे, कारण थोडं मजुराच्या अभावी लेट होत चाललं आहे ते. तर त्याला आपण परत एक आता वाफ्यात म्हणजे लावायच्या अगोदर त्याला एक प्रिव्हेंटिंगमध्ये एक फवारणी करणार आहोत. ती आज फवारणी कोणती करणार मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपण प्रिव्हेंटिंगमध्ये डेसिस हे कीटकनाशक घेतलेलं आहे आणि बुरशीनाशक म्हणून आपण मेरिऑन घेतलेले आहे. तर मित्रांनो, डेसिस हे आपण 10 ml या हिशोबाने प्रति 16 लिटर पंप या पद्धतीने आपण घेणार आहे. आणि मेरिऑन हे थोडंसं म्हणजे महागडं बुरशीनाशक आहे, पण चांगल्या क्वालिटीचं आहे. कारण काय होतं, सध्या जे बदलतं वातावरण आहे यामध्ये म्हणजे साधे बुरशीनाशक हे जवळजवळ कामच करत नाहीत. त्यामुळे आपण थोडंसं त्याला चांगल्यामध्येच ठेवलेलं आहे आणि म्हणून आपण याला मेरिऑन हे बुरशीनाशक निवडलेलं आहे. हे आपण साधारणतः 16 लिटर पंपाला 8 ml याप्रमाणे आपण हा घेणार आहोत. आणि ही फवारणी आपण लागवडीच्या अगोदर करणार आणि यानंतर आता एक 2 ते 3 दिवसांनी आपण लागवड करणार आहोत. तर जसं आता आपण पुढची जी प्रोसेस होईल, वाफ्यात लावल्याच नंतर काय प्रक्रिया करतो, कोणता खताचा डोस होईल, तणनाशक कधी होईल, काय होईल, ते मी तुम्हाला सगळे या व्हिडिओच्या किंवा या चॅनलच्या माध्यमातून मी ती सर्व सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.